आणि विद्यार्थिनी त्यांच्या वेदना मी समजू शकतो. आणि हे वळीवडे हायस्कूलचे विद्यार्थी आहेत, पवार सरांचे लाडके विद्यार्थी आहेत, प्रदीप पाटलांचे लाडके विद्यार्थी आहेत, पटेल सरांचे लाडके विद्यार्थी आहेत. तुम्ही सगळे तयार आहात. चला बैठे बैठे सावधान. Very good, good boys, good girls. मी अधिक वेळ मित्रांनो अजिबात बोलणार नाही, फक्त 2 मिनिटं बोलेल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार भगवान अप्पा साळुंके सर, या संस्थेचे कल्पवृक्ष ज्यांना संबोधलं तर वावगं ठरणार नाही असे आदरणीय शांतीनाथ पाटील सर, इथं उपस्थित रावसाहेब आवारी साहेब, सेवकराम दुल्हानी साहेब, बऱ्याच जणांनी इथं भाषणं केली, ते सरपंच शिरोटे असतील, सरपंच मॅडम, आता जे आपला भाषण करून गेले त्या तुम्हाला सर्वांचे कार्यतत्पर आमदार, शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब, आपण सर्व वळिवडे गावचे नागरिक, बंधू भगिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, खरोखर एक पवार सर म्हटलं, पटेल सर, खरोखर एक अजात शत्रू व्यक्तिमत्व कोण असेल तर ते पवार सर. अजात शत्रू व्यक्तिमत्व, या माणसाला कोणीही शत्रू नाही. खरोखर झुणके सर, मी अनेक वर्ष पाहतोय. माझी नोकरीची सुरुवात 1978ची, पवार सर जयसिंगपूरला होते, म्हणजे त्यांच्या नोकरीच्या पहिल्या दिवसापासून माझा परिचय, त्यांचे मित्र आमचे DP Kadam sir यांच्यामुळे माझा जास्त जवळीक आहे. अजात शत्रू व्यक्तिमत्व हे कधीही त्यांच्या तोंडून पण किती कठोर शत्रू असला, एखादा त्यांच्याबद्दल वाईट शब्द वापरलेली व्यक्ती असली तरी देखील विचाराने कधी वाईट शब्द त्याबद्दल काढला नाही. म्हणून एक गांधीवादी मुख्याध्यापक मी म्हणेल आणि खरोखर म्हणून मी त्यांच्या प्रेमात पडलो. ज्या ज्यावेळी पवार सरांनी आम्हाला कोणतंही काम सांगितलं, कोणतं काही काम सांगितलं, एक आदेश दिला, जरी ते लहान असले तरी आम्ही तो पूर्ण प्रामाणिकपणे केलेला आहे. आजच्या कार्यक्रमात तसंच होतं. कारण सर आज शनिवारचा आपण कार्यक्रम ठेवला, माझा अत्यंत महत्वाचा सकाळी कार्यक्रम होता, मी तो कॅन्सल करायला लावला. दुपारी म्हणून मिटिंग ठेवली आजची, आणि मग आमदार साहेबांची माझी चर्चा, आमदार साहेब म्हटले माझं भाषण झालं की लगेच जाऊया. तोपर्यंत तिकडे मला प्रदीप म्हटला 2 मिनिटं शुभेच्छा देऊन जावा. मी अधिक वेळ मुळीच बोलणार नाही. पवार सर, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. सर खूप खूप तुम्ही चांगलं काम केलं. खामकर सरांच्या सारख्या माणसांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं. खामकर सरांच्या तालमीत तुम्ही घडलाय. कारण खामकर सर म्हणजे काय व्यक्तिमत्व आहे, एक शिक्षण समूहामध्ये खामकर सरांचं काम सर वाखाणण्याजोगं आहे. आणि कायम सर तुम्ही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, तो एक मला अभिमान आहे. कारण मीही खामकर सरांना माझा कोजी माशाच्या राजकारणातील पहिला गुरु कोण असेल तर ते आदरणीय खामकर सर, हे मी कदापि विसरणार नाही.
सर, इतकंच या निमित्तानं सांगतो. पवार सर, तुम्ही सेवानिवृत्त होत आहे. खरोखर एक रत्नपारखी शांतीनाथ पाटील साहेब आहे. तुमच्या संस्थेमध्ये थोडेसे मगाशी माझ्या काही संभाषणानंतर झलक सर चालायचं, अत्यंत प्रेमानं सगळ्या गोष्टी होतात असं नाही, चार व्यक्ती चार माणसं असतात, सगळी बोटं सारखी नसतात. पण सर शांतीनाथ पाटील साहेब सुद्धा हुशार आहे. त्यांनी तुम्हाला एकाच ठिकाणी 25 वर्ष मुख्याध्यापक म्हणून ठेवलं. त्यांना माहिती होतं मनोहर पवार जर इथं मुख्याध्यापक राहिले तर आणि तरच या शाळेची प्रगती होणार आहे. आणि ती प्रगती खरोखर शांतीनाथ पाटील साहेबांचे जे विचार आहेत ते खरे ठरले आणि ती झाली. प्रदीप पाटील सर, आता तुमची आणि तुमच्या स्टाफवरती, झुमके सर, आमचे गाडगे सर, तुमच्यावरती ही जबाबदारी आहे. हे इतकं सुंदर संकुल चालवलेलं आहे की खरं तर सर मराठी माध्यमाच्या शाळांना वाईट दिवस यायला लागले. मगाशी अभिमानानं सांगितलं नांद्रे सरांनी की आम्हाला अभिमान आहे मराठी माध्यमांच्या शाळा सगळीकडे बंद पडायला लागल्या, विद्यार्थी संख्या कमी व्हायला लागले, पण वळीवडे हायस्कूल मात्र त्याला अपवाद आहे. हे टिकवायची जबाबदारी सर तुमची आहे. तुमचं सर मी तुम्हाला म्हणजे प्रेमानं ताकीद देऊन सांगतोय, सगळं तुम्ही ओतून जीव ओतून काम करा. पवार साहेबांनी हे उभं केलेलं स्मारक टिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. पवार सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या पुढील व्यस्त कामकाजामुळे मी आपली रजा घेतो. सरपंच मॅडम, खूप आपणही मानपत्र वाचन खूप छान केलं. वळिवडे सारख्या गावाला सरपंच उपसरपंच सगळे सुद्धा वळिवडे गावच असं आहे. मगाशी मला वाटतं शिरोडे साहेबांनी वाचन केलं, खूप खूप सर मला भावलं. तुमच्यासारखी ग्रामीण भागामध्ये, तुम्ही शहरात नाही पण असली माणसं इथं आहात म्हणून या वळिवडे गावाचा विकास चांगला होतोय. धन्यवाद सर, खूप खूप शुभेच्छा. Thank you. मी आपली रजा घेतो.